माजी आमदार बाबा सिद्दीकी उद्या राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. कालच बाबा सिद्दीकींचा काँग्रेस पक्षाचा राजीनामा त्यांनी दिला. बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादीत जाणार अशी चर्चा होती, मात्र अजित पवारांनीच सिद्दीकी उद्या संध्याकाळी राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती दिली आहे. भास्कर जाधव रडत रडत मातोश्री बंगल्यावर गेले तेव्हा उद्धव ठाकरेंनी भेट नाकारली. आता तिथे लाळघोटेपणा करतायत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावलेंनी अशा शब्दात भास्कर जाधव यांच्यावर टीका केली. भास्कर जाधवांनी उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यात गोगावलेंवरती टीका केली होती. जाधव यांच्या टीकेला आता गोगावलेंनी अशा शब्दात उत्तर दिले. वाशिम शहरातील पाटणी चौकात राहुल गांधींविरोधात भाजपनं आंदोलन केलं. पंतप्रधान मोदींबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानं राहुल गांधींच्या पोस्टरला काळं फासत निषेध व्यक्त केला. यावेळी कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी झाली.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Shiv Sena Thackeray गटानं नागपूरच्या जिल्हा प्रमुखांना पदावरून हटवलंय. भाजप नेत्यांसोबत वाढलेली जवळीक राजू हरणे यांना भोवली आहे. राजू हरणेंच्या जागी उत्तम कापसेंची जिल्हा प्रमुखपदी नेमणूक करण्यात आली आहे. भाजप आणि इतर पक्षीय नेत्यांशी वाढत चाललेली जवळीक यामुळेच राजू हरणेंवर कारवाई करण्यात आली आहे. नागपुरात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी संविधान चौकात उपोषणाला बसलेल्या गोंड गोवारी जमातीच्या 3 आंदोलकांची भेट घेतली. यावेळी बावनकुळेंनी गोंड गोवारी समाजाच्या मागण्या सोडवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय.
अनुसूचित जातीच्या यादीमध्ये आमची.